घाई गडबड असली की अशी आम्ही पिठी करून खातो. आणि ह्याच्याबरोबर तळलेलो बांगडो किंवा बटाट्याचा काप एकदम भारी लागतं. एक पातेला घेतलंय, त्याच्यात घातलंय तेल, फोडणीक घातलंय लसूण, उभी चिरून मिरची, बारीक चिरून कांदो, व्यवस्थित सगळा परतून घ्यायचा. एक पातेला घेतलं, त्याच्यात घातलंय कुळथाचा पीठ, जा आम्ही गिरणीर दळून आणतो ती पिठी. घरात भाजतो, आसडतो आणि गिरणीर दळून आणतो. आता पीठ घेतलंय कुळथाचा, त्याच्यात हळद, मीठ आणि चिंचेचो कोळ घातलंय. कोकम होया तर कोकम घाला. व्यवस्थित गाठ मोडून ढवळायची. तोपर्यंत कांदो मिरची भाजली त्याच्यावर घालायची आणि खतखतो योग द्यायचो. पिठी अशी जाड जाड खूप बरी लागता. एकदम घट असता त्याका आम्ही पिठला म्हणतो, तर भाकरे बरोबर. आणि ही भाताबरोबर पिठी, ह्याच्याबरोबर चरचरीत तळलेले बांगडे किंवा बटाट्याचा काप एकदम भारी लागतं. व्यवस्थित ती शिजली की भरपूरसा खोबरा आणि कोथिंबीर घाला. अप्रतिम चव. अशी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.